राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने कोपरगाव नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी महाराष्ट्र पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केल्यामुळे त्यांना नगराध्यक्षपदासाठी आमदार आशुतोषदादा काळे यांनी उमेदवारी जाहीर केले आहे.
राजकारण समाजकारणामध्ये आहे. बरोबर 1975 साली मी राजकारणामध्ये प्रवेश केला. 10 वर्ष सातत्याने युवक काँग्रेसचा अध्यक्ष होतो आणि त्यानंतर सहकार चळवळीत प्रवेश केल्यामुळे राजकारणापासून थोडासा अलिप्त झालो. त्यानंतरही नगरपालिकेच्या राजकारणात मी सक्रिय होतो. माझ्या पत्नीला नगराध्यक्षपदाची संधी सुद्धा आपण सर्वांनी दिली आणि ती संधी सुद्धा जी दिली, मला आठवतं 18 डिसेंबरचा तो दिवस. दुसऱ्या दिवशी माझ्या घरी माझ्या मुलीचं लग्न होतं आणि स्वर्गीय शंकररावजी काळेसाहेब अचानक माझ्या घरी आले. नगराध्यक्ष पदाचा विचार सुद्धा कुठे केलेला नव्हता. काळेसाहेब माझ्या घरी आले, त्यांनी मला सांगितलं, काका तुमच्या पत्नीचा नगराध्यक्ष पदाचा अर्ज भरायचा, कोरे साहेबांची माझी चर्चा झालेली आहे. माझ्या मनातही नव्हतं. आणि काळेसाहेब स्वतः मला नगरपालिकेत घेऊन गेले, माझ्या पत्नीला घेऊन गेले, घरी पाहुण्या गडबड. आणि आज त्या काळे परिवारांनी मला पुन्हा संधी दिली. आजच नाही, काळे परिवाराचं मन घर एवढं मोठं आहे. आपला कार्यकर्ता मोठा झालेला त्यांना नेहमी आवडतं. इतरांच्या बाबतीत मी काही बोलत नाही. गेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आशुतोष दादांनी मला आग्रह करून सांगितलं होतं, आता तुम्ही घ्या नगराध्यक्षपदाचा आमच्याकडून अर्ज भरा, आम्ही तुम्हाला नगराध्यक्ष करतो. परंतु आयुष्यामध्ये वेळ द्यावी लागते, वेळ द्यावा लागतो. आणि मला आठवतं 1975 साली जेव्हा मी राजकारणात प्रवेश केला आणि समता पतसंस्थेची स्थापना 1986 साली केली. 75 नंतर 10 वर्षांनी 85 साली मी एका भारतातल्या नामांकित ज्योतिषाकडे गेलो. अतिशय नामांकित प्रख्यात ज्योतिषी आहे, दिल्लीला गेलो होतो. त्या ज्योतिषाने मला सांगितलं होतं, तुम्हाला राजयोग, तुम्ही जोपर्यंत 50 वर्ष राजकारण करीत नाही तोपर्यंत तुम्हाला तो योग नाही. आणि आज बरोबर 50 वर्षांचा योग आहे.